नमस्कार मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त छोटेसे असे मराठी भाषण पाहणार आहोत चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया उत्सव तीन रंगाचा आभारी याद सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला ज्यांनी भारत देश घडविला सन्माननीय व्यासपीठ गु वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण जणते आपल्या स्वातंत्र्याचा दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली महात्मा गांधीजी लोकमान्य टिळक सुभाषचंद्र बोस मंगलपांडे भगतसिंग सुखदेव राजगुरू लाला राय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राणपणास लावले या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी विज्ञान व तंत्रज्ञान साहित्य खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगलं प्रगती केली आहे आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे चला तर सर्वांनी मिळून आपला भारत देश जागतिक एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो जय हिंद जय भारत वंदे मातरम आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त छोटेसे लहान मुलांसाठी भाषण पाहिलेले आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांग आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद